ब्रेकिंग न्यूज आली आहे. शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या युरिया खताचा पालघर जिल्ह्यामध्ये राजरोसपणे सुरू असलेला काळा बाजार पुन्हा एकदा उघड झाला आहे. शेतकऱ्यांच्या शेतीसाठी आलेलं युरिया खत खुल्लेआम काळ्या बाजारातून कारखान्यासाठी नेत असताना हा लाखो रुपयांचा युरिया खत बोईसर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या आयसर टेम्पोमध्ये जवळपास पन्नास लाखापेक्षा अधिक किमतीचा युरिया खत जप्त करण्यात आल्याचं माहिती समोर आली आहे. बोईसर तारापूर एम I D सीतील सर्रासपणे शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या युरिया खताचा काळा बाजार होत असताना कृषी विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आता स्थानिक नागरिकांकडून करण्यात येतोय. बोईसर येथे पकडण्यात आलेल्या युरिया खताचे नमुने सध्या तपासणीसाठी पाठवण्यात आल्याचं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.